नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM किसान योजनेचा 17वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारकडून सर्वसामान्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. इतकंच नाही तर शेतकऱ्यांसाठीही केंद्र सरकार विविध योजना राबवते. शेतकऱ्यांना आधार म्हणून केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान निधी योजना ही राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतो. शेतकऱ्यांना आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर प्रधानमंत्री किसान निधी योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला होता. आता लवकरच पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमकं कधी मिळणार आहे ते आपण पाहूया. तर पंतप्रधान निधी योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात जमा झाला होता. आता PM किसान योजनेचा पुढील 17वा हप्ता म्हणजे त्याच्या 4 महिन्यानंतर जून किंवा जुलैमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता केव्हा जमा होईल याबाबत अद्याप अधिकृत कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर त्यापूर्वी आता तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता हवा असल्यास शेतकऱ्यांना आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे लाभार्थी होण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीही करणं आवश्यक आहे. असं न केल्यास PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागेल, ही शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यायची आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी eKYC करणं हे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.